नमस्कार, आज आपण बनवणार आहोत लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांच्या आवडीचा स्ट्रीट स्टाईल चीझी मसाला पाव. तर यासाठी काय काय प्रोसेस आहे ती आपण बघूया. सर्वात प्रथम मी इथे एक लोखंडी तवा घेतलेला आहे. जर तुमच्याकडे तवा नसेल तर तुम्ही कढईमध्ये पण ही भाजी बनवू शकता आणि अगदी बेसिक इन्ग्रेडियंट्स लागणार आहेत, नुसतं कांदा, सिमला मिरची आणि टोमॅटो आणि बस काही मसाले. तर इथे तुम्ही पाहू शकता मी तवा गरम झाल्यानंतर त्यामध्ये तेल टाकलं आहे आणि कांदा थोडासा परतल्यानंतर त्यामध्ये एक टोमॅटो आणि एक सिमला मिरची मी त्यामध्ये परतवण्यासाठी टाकलेली आहे. सोबतच चवीपुरतं मीठ आणि आपले घरचेच बेसिक मसाले जसं की हळद आणि धणे जिरे पावडर आणि लाल तिखट. तुमच्याकडे पावभाजी मसाला असल्यास तुम्ही तो पण यामध्ये ॲड करू शकता. मी अगदी बेसिक घरच्याच साहित्यांमध्ये हे बनवते आणि तुम्ही इथे बघू शकता की आपण ह्याला झाकण लावून एक 5 ते 7 मिनिटे भाज्या छान शिजवून घेणार आहोत. आणि भाज्या सॉफ्ट झाल्यानंतर आपण इथे मॅशरने त्यांना छानपैकी मॅश करून घेणार आहोत, म्हणजे कसं भाज्या व्यवस्थित मिळून येतात. भाज्या स्मॅश केल्यानंतर आपण यामध्ये 1 चमचा बटर घालणार आहोत. बटर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त किंवा स्किप करू शकता. आणि यानंतर पुन्हा एकदा सगळं मिसळून घ्यायचं आहे. ही भाजी आता छानपैकी शिजली आहे. या तव्यावरच भाजीला किनारीच्या साईडला पसरवायचं आहे, मधला भाग मोकळा करायचा आहे आणि तिथेच पुन्हा बटर अप्लाय करून आपण जे पाव आहेत ते शेकवून घ्यायचे आहेत. तिथे पावाच्या दुसऱ्या साईडला पण बटर लावून घ्यायचं आहे. तुम्हाला जर बटर लावायला आवडत नसेल तर तुम्ही घरचं तूप देखील वापरू शकता. हे बघा, पाव अशा पद्धतीने शेकवल्यानंतर त्याच्यावरती हा मसाला लावायचा आहे. दोन्ही बाजूला मसाला लावल्यानंतर आपण चीज घालणार आहोत. चीज तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कोणतंही घेऊ शकता. मोझरेला चीज मी इथे वापरलेला आहे कारण याने चीज पूल खूप छान येतं आणि मुलांना ते फार आवडतं. तर बघा, मसाला पाव आपला रेडी झालेला आहे. व्यवस्थित दोन्ही साईडने शेकवून घ्यायचा आहे आणि अशा रीतीने कांदा लिंबू बरोबर सर्व करायचा आहे. वरून थोडी कोथिंबीर पेरू शकता आणि एन्जॉय करायचा आहे आपला स्ट्रीट स्टाईल चीझी मसाला पाव. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.